Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब एकाच रात्रीत तीन गावात घरफोडी, चोरट्यांनी सावरगाव, परसोडी बुद्रुक आणि दहेगाव येथे केली चोरी. कळंब तालुक्यात एकाच रात्रीत तीन गावात घरफोडीची धक्कादायक घटना घडली. चोरट्यांनी दहेगाव, परसोडी बुद्रुक आणि सावरगाव या गावातील घरांमध्ये घुसून रोख रक्कम व दुचाकी चोरून नेली. या चोरी प्रकरणी कळंब पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार काल मध्यरात्री साधारणतः बारा वाजून सत्तावन्न मिनिटाच्या सुमारास चोरट्यांनी दहेगाव येथील नारायण चौधरी यांच्या घरात प्रवेश केला. घरात आवाज झाल्यामुळे चौधरी यांनी आपल्या लहान भावाला हाक मारली. तोपर्यंत चोरट्यांनी दोघांना धक्का देत घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर सुमारे एक किलोमीटर अंतरावरील परसोडी बुद्रुक गावात चोरट्यांनी दुसऱ्या घरावर डल्ला मारला. येथे सागर पांडुरंग माने वय बावीस, धनगर समाज यांच्या घराचे बाह्य दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यांनी घरातील कपाट फोडून सुमारे दहा हजार रुपयाची रोकड लंपास केली. शिवाय एम एच एकोणतीस बी यू शून्य पाच एकाहत्तर क्रमांकाची शाईन दुचाकी देखील चोरून नेण्यात आली. त्यानंतर चोरट्यांनी सावरगाव गाठले. लक्ष्मण पोहणकर यांच्या घरी घुसण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या पत्नीला आवाज आल्याने त्यांनी जोरात आरडाओरड केला. त्यामुळे घाबरून चोरटे पळून गेले. या तीनही घटनांची माहिती मिळताच कळंब पोलीस ठाण्याचे ठाणेदार राठोड, बीट जमादार नितीन कडूकर तसेच अन्य पोलीस कर्मचारी सकाळी घटनास्थळी दाखल झाले व चौकशी सुरू केली. सदर प्रकरणात भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम तीनशे पाच एक अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास कळंब पोलीस करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.